भीमा कोरेगावची बंदोबस्तची आपण पाहणी मागील पंधरा दिवसामध्ये आमचे टीम्स करत आहेत. मी सुद्धा तिथे तीन वेळा व्हिजिट आपण केलेलं आहे. उद्या फोर्सचे डिप्लॉयमेंट आहे, उद्या मी आपण जाणार आहोत, सर्व वरिष्ठ अधिकारी आणि फोर्सचे डिप्लॉयमेंट करणार. आणि ह्यावेळी पूर्ण बंदोबस्तामध्ये पुणा सिटीकडून सी पी आणि जॉईंट सी पीचे चार्ज ते श्री पोकळेकडे आहेत. चार ॲडिशनल सी पी आपण डिप्लॉय करत आहोत. त्याशिवाय अकरा डी सी पी आहेत, बेचा बेचाळीस assistant commissioners A C Ps आहेत आणि पोलीस इन्स्पेक्टर दर्जाचे एटी सिक्स अधिकारी आहेत. ए पी आय आणि पी एस आय म्हणून दोनशे एकाहत्तर अधिकारी डिप्लॉयड होत आहेत आणि बत्तीसशे कॉन्स्टेबलरी कॉन्स्टेबल टू ए एस आयच्या जो रँकमध्ये तीन हजार दोनशे लोक डिप्लॉयड होणार. त्याशिवाय सातशे होमगार्ड्स आहेत आणि एस आर पीच्या सहा कंपनी आपण तिथे डिप्लॉय करत आहोत. एक कंप कंपनीमध्ये तीन प्लाटून असतात. त्याशिवाय अजून काही बंदोबस्तची आपण मागणी केलेलं आहे, ते बंदोबस्तसुद्धा ज्यावेळी आम्हाला भेटणार ते सुद्धा त्यामध्ये डिप्लॉयमेंट होईल. आतापर्यंत काही प्रॉब्लेम नाही. आपण भरपूर मीटिंग्स सर्व जो पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत आपण घेतलेले आहेत. जिल्हाधिकारी आहेत, बार्टीचे अधिकारी, जिल्हा परिषदचे सी ओ, समाज कल्याणचे जो कमिशनर आहेत, आपण मिळून डे टू डे आपण कॉन्टॅक्टमध्ये आहोत. त्यामध्ये P W D, M S E B आणि इतर जो खाता जो रिलेटेड आहे आपण डे टू डे आपण इंटरॅक्ट करत आहोत आणि काही प्रॉब्लेम होणार नाही याची आपण दक्षता घेतलेला आहे. It will be a very strong बंदोबस्त.
सर, किती लोक येण्याची संभावना आहे सर टोटल?
आता मागील वर्ष जसे आपण ज्या वेळ दहा लाखच्या पुढे गेला होता जो काउंटिंग आहे, ह्यावेळी थोडा जास्त लोक येणार, वीस ते पंचवीस टक्के लोक जास्त राहणार असं वाटतात. कारण की दोन हजार वीस आणि एकवीसमध्ये कोविडचा साया होता, ते त्यावेळी झाली नव्हती आणि मागील वर्षसुद्धा थोडाफार फिअर होता डिसेंबर महिन्यामध्ये, तर ह्यावेळी थोडा जास्त पंचवीस टक्के जास्त क्राऊड आपण एक्सपेक्ट करतो.
सर, सभा ज्या आजूबाजूला होतात त्याच्या बाबतीतलं कसं नियोजन आणि काय कोणी मागणी केली, किती लोक?
नाही, सभा वगैरे तो ऐसे आपण तिथे अलाव करत नाही. बाकी जो लोक येतात, व्ही आय पीसुद्धा येतात, त्यामध्ये ते लोक तिथे पुष्पहार करतात आणि इंटरॅक्ट करतात. तुमचे मीडियाचे लोक असतात त्यांच्यासोबत इंटरॅक्शन त्यांचे असतात, इंटरव्ह्यू वगैरे देतात आणि निघून जातात. सभा आपण अलाव करत नाही.
समन्वय समितीच्या वतीने काल जी झाली प्रेस कॉन्फरन्स, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की तीन नेत्यांच्या सभा होणार आहेत.
तीन
नेते जे आहेत त्यांच्या.
ते अरेंज करतात. आपण फ्रॉम our side आपण ते परमिशन देत नाही, पण कधी कधी ते अरेंज करतात त्यांच्या छोटे छोटे ग्रुप्समध्ये.
काही अंतरावर सर आपण तिथं नाही डिस्टन्स.
आता डिस्टन्स आहे, हां हां ते पाचशे मीटर लांब. ह्यावेळी आपण डिस्टन्स वाढवलेला आहे मागील वर्षापेक्षा.
सर, ड्रोनला परमिशन दिली का त्या भागात? आणि दुसरं, सोशल मीडियावर बऱ्याचशा विरोधात पोस्ट सुरू आहेत काही, तर त्याच्या संदर्भात काय?
सोशल मीडियामध्ये अगर पोस्ट आहे तो आपण त्याच्यावर कारवाई करतो. कंप्लेंट आल्यानंतर आपण तपास करून गुन्हा दाखल करतो. आणि ड्रोनच्या विदाऊट पोलीस परमिशन ते फ्लाय करू शकत नाही. आपच्या परमिशन घेऊन, जसे फोटोग्राफीसाठी किंवा इतरसाठी पोलीससुद्धा आपण वापर करत आहोत ड्रोन ते एरियामध्ये. पोलीसच्या सुद्धा ड्रोन त्यामध्ये सहा ड्रोन आहे आणि आपण जे परवानगी देणार तेच ड्रोन वापरू शकतील, अदरवाईज ते अलाव करणार नाही.
किती जणांना परवानगी दिली ड्रोनची?
नाही, आपण आता बाहेरच्या लोकांना दिलेलं नाही. जो पोलीसचे ड्रोन्स आहेत आणि जो पोलीसच्या फंक्शनसाठी जे मदत करत प्रायव्हेट ड्रोन चालवणार आहे, फक्त त्यांना परवानगी आहे.
आक्षेपार्ह किती पोस्ट आणि सोशल मीडियातनं काढल्यात आतापर्यंत?
सोशल मीडियाचे ऑफेन्सेस वेगळ्या वेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये आहे. ते स्ट्रेंथ आपण संख्या सांगतो नंतर, पण अगर कंप्लेंट येणार ते आपण कारवाई करणार आहोत त्याच्यावर, अगर भडकाऊ आहे.
अ, सर, एकीकडे भीमा कोरेगाव अ, कोरेगाव भीमाचा उत्सव होत असतानाच अ, दुसरीकडे थर्टी फर्स्टची देखील नियोजन पुणे पोलिसांना करायचं आहे. त्या अनुषंगानं शहरात कसा बंदोबस्त असणार आहे? अ, एकूण नऊ वर्षाच्या स्वागतासाठी पोलिसांचं नियोजन काय असेल?
ते ते आमच्यासाठी एक डबल काम होऊन जातात, कारण आमचे पूर्ण बंदोबस्त हे जो आपण आता रीडआउट केले हे उद्या आपण डिप्लॉय करतो आणि त्याच्या दोन वेळा आपण रिहर्सल घेणार आहोत आणि त्यानंतर एकतीस आणि एकच्या डिप्लॉयमेंट आहे. न्यू इयरसाठी हे वेगळा बंदोबस्त, त्याच्याशिवाय जो पन्नास टक्के फोर्स आमचे तिथे जात आहेत रिमेनिंग. असं जे ऑर्गनायझर्स आहेत त्यांच्या म्हणणं होता की एकतीस तारखेला संडे आहे आणि काही लोक जो बाहेरून येतात मुंबईवरून किंवा इतर ठिकाण, ते काही लोक संडेला येऊ शकतो. अशी शक्यता आहे की वीस पंचवीस टक्के लोक एकतीस तारखेला तिथे व्हिजिट करणार आणि रिमेनिंग जो पंच्याहत्तर टक्के लोक आहेत ते एक तारखेला येणार, अशी आमची असेसमेंट आहे.
थर्टी फर्स्टच्या दिवशी थर्टी फर्स्टच्या दिवशी ड्रंक अँड ड्राईव्हचे केसेस जे आहेत ते
ड्रंक अँड ड्राईव्हच्या आता आपणच लगेच सुरू करत आहोत, एकतीससाठी वेट करणार नाही. ते आजपासूनच आपण सूचना दिलेल्या आहे. हां, ते होणार ना केसेस.
रिक्रिमिनायझेशन जे आहे.
ते आमच्या नाकाबंदी वगैरे जो असतात त्यामध्ये ड्रंक अँड ड्रायव्हिंग आणि ओव्हर स्पीडिंग आणि जो ट्रिपल सी ड्रायव्हिंग हे दोन तीन जो गोष्टी जो लोक नवी वर्ष नव वर्षाच्या पिरियडमध्ये करतात ते आपण कारवाई एन्फोर्समेंट करणार आहोत.
सर, काही जिल्ह्यांमध्ये असं केलं की ड्रंक अँड ड्राईव्हचा जो विषय आता सध्या प्रामुख्यानं समोर येतोय की तुम्ही हॉटेलवाल्यांनाच पोलिसांनी असं सांगितलं की तुम्ही त्यांची व्यवस्था करा, जसं ठाण्यामध्ये पण झालं.
सर, कोरे
मग असं काय तुम्ही आता सांगणार आहात का? कारण की काय होते, परत एफ सी रोडला झाले की परत मग पुढं पुढच्या चौकात येऊन पोलीस थांबलेलेच असतात. ही अनेकांची तक्रार असते की मग परत कसं करणार नाक्यावर असा क्राऊड तुम्ही सांभाळणार का?
आणि असं काही असं प्रॅक्टिकल नाही क आपण करतो एन्फोर्समेंट तो नेहमी दर फेस्टिवलमध्ये आपण करत असतो, असा काही प्रॉब्लेम येत नाही. ज्या प्रॉब्लेम येतात तर लोकल जो डी सी पी स्पॉटवर आहेत, ए सी पी स्पॉटवर आहे, ते सॉल्व्ह करून घेतात, असं काही अडचण येणार नाही.
सर, कोरेगाव भीमाचे जे आयोजक आहेत त्यांचं म्हणणं आहे की मागच्या वेळेस बऱ्याचशा घटना पाकिटमारीच्या आणि सोनसाखळी चोरीच्या झाल्या होत्या, बस प्रवासातही आणि गर्दीतही. तर त्याच्या संदर्भात काय नेमकं उपाय?
त्यामध्ये एक गोष्टी आहे, जो बसची संख्या दीडपट झालेली आहे यावेळी. ते ते गर्दीचा लाभ घेऊन काही पिक पॉकेट्स किंवा इतर जो चोर आहेत ते ऑपरेट करणार, ते आपण कमी होणार संख्या. आणि पोलीसचा जो प्रेझेन्स आहे क्राईम ब्रांचच्या पूर्ण आणि डिटेक्शन ब्रांचच्या, ते सर्व युनिट्स आपण टाकत आहोत. त्याशिवाय जो आजूबाजूचे डिस्ट्रिक्ट्स आहेत त्यांच्याकडून सुद्धा आपण स्पॉटर्स मागवत आहोत. जो रिमेनिंग डिस्ट्रिक्ट्स आहेत त्यांच्याकडून काही काही जे त्यांच्या क्राईम ब्रांचचे लोक आहेत ते येणार सराउंडिंग डिस्ट्रिक्ट्सचा, ते सुद्धा आम्हाला मदत करणार आहेत.
सर, इस साल होटल को
तर कोरेगाव भीमामध्ये काही विशिष्ट लोकांना त्या का कालावधीमध्ये प्रवेशबंदी किंवा स्थानबद्धता अशा प्रकारच्या काही सूचना, आदेश किंवा कारवाई आहेत का?
नाही, आतापर्यंत ह्या प्रकारच्या काही कंप्लेंट आलेले नाही आहे लेवलच्या आणि आपण केलेलं नाही.
सर इस साल होटल वालों को कितने बजे से कितने बजे तक परमिशन दी?
नाही, गव्हर्नमेंटची कडून जी आर आलेली आहे ना, पाचपर्यंत आहे.
पाच वाजेपर्यंत.
पाचपर्यंत ते सरकारच्या हे असतात, एक्साईज डिपार्टमेंटच्या परमिशन असतात राज्यासाठी.
सर, एकीकडं तुम्ही सगळ्या बंदोबस्ताचा आढावा घेतलाय, नियोजन करताय, पण दुसरीकडे शहरातला क्राईम रेट जो आहे, जसं कालची उरळी कांचनची घटना असेल किंवा विश्रांतवाडीची असेल, कोयता गँगनं वार झाले, दोन गटात तुफान हाणामारी झाले, अगदी छोटे विद्यार्थी आहेत, याला कसं टॅकल करणार आहात पुणे पोलीस या दोन्ही गोष्टी?
हां, ते बारा तेरा ते स्कूलमध्ये, ते स्कूल फंक्शनमध्ये ते दोन गटामध्ये तेरा चौदा वर्षाचे मुलं होते, सातवी आठवी, ते त्यांना ऑलरेडी समुपदेशन आमचे ए सी पी तिथे जो आहेत श्रीमती राख त्यांनी केलेलं आहे. आता तेरा चौदा वर्षावर काही गुन्हा वगैरे ते एकदमच मायनर आहे, पण आपण त्यासाठी त्यांना स्कूलचे लोकांचा जो ॲडमिनिस्ट्रेशन आहे ते आम्हाला आमच्याकडून बंदोबस्त त्यांना अदरवाईज घ्यायला पाहिजे, ते पोलीसकडून मागत नाही. आणि दर दिवस कुठे ना कुठे हे प्रोग्राम स्कूल कॉलेजच्या होत असतात, ते आपण काउन्सिलिंग करतो. काउन्सिलिंग ऑलरेडी काउन्सिलिंग केलेलं आहे त्यांचं.
सर, हे एक
तर ज्याचा उल्लेख यांनी आत्ता केला आहे की कोयता कोयता कोयता, म्हणजे गेले वर्षभर आपण बघितलं दोन हजार तेवीस मध्ये तर म्हणजे कोयता गँग काही एक गँग नाही, अशा अनेक वेगवेगळे घटना घडत आल्या.
हां, तो लोक वापर करतात ते. हां.
हा, ते एक्झॅक्टली. पण तरी पण म्हणजे आपण मकोका सारख्या कारवाई केल्या, अगदी त्यांची धिंड काढली, अगदी पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या, त्यांनाही लंबित केलंय. इतकं सगळं असतानाही ते कुठेतरी
नाही, ते छोटे मुलं आहे ते जो काल झाला उरली कॅन्सरमध्ये हे चाइल्ड चाइल्ड फाईट होता, त्यामध्ये कुठे होऊ शकतो कोणत्या गावामध्ये जस्ट. हां हां ते सी
पण वडगाव शेरीमध्ये जे झालं अगदी आपल्या लेडीज कॉन्स्टेबलच्या समोर त्यांनी फोन पण केला, त्यांनी थांबवायचा प्रयत्न केला, पण ते खूप भयंकर दृश्य होतं सर.
हां ते कडक कारवाई चालू आहे आणि एकदमच त्यामध्ये मोकासुद्धा जे तुम्ही म्हणत आहे त्याच्यावर सुद्धा एम सी ओ सीच्या कारवाई होत आहे आणि आपण कोणाला बक्षणार नाही. जरी आहे जो कालचा जो का सांगितलं ते एकदम तेरा वर्ष बारा तेरा वर्ष, तुम्ही फोटो पाहिले तर तुम्हाला कळणार एकदमच लहान मुलं आहे ते लोक. आणि आम्हाला आपण तुम्हाला बोलावलं होतं वेगळ्यासाठी, ते अगर अगर बंद केला तर.